चोपडा तालुक्यातील वेले ते चहार्डी रस्त्यावर ट्रॅक्टरमधून रेशन दुकानातील ज्वारीची तस्करी होत असल्याची गुप्त माहिती चोपडा शहर पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून ट्रॅक्टर थांबवून तपासणी केली असता त्यामध्ये मध्य प्रदेशातून आणलेली रेशन दुकानातील लाभार्थ्यांसाठीची 120 गोण्यांची ज्वारी आढळून आली. तपासणी दरम्यान वाहन चालकाने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे पोलिसांनी संपूर्ण ट्रॅक्टरवर ज्वारीसह सुमारे 9 लाखांचा मुद्देमाल ताब्यात घेतला. या प्रकरणी चोपडा शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी दिली.
25 तारखेला रात्री एक इन्फॉर्मेशन पोलीस चोपडा शहर पोलिसांना मिळाली होती की एका ट्रॅक्टरमध्ये मध्य प्रदेशातील गरिबासाठी जे रेशनमध्ये जे ज्वारी विकली जाते, दिली जाते, त्या ज्वारीचा ट्रॅक्टर कुठंतरी खाजगी बाजारात विक्रीसाठी अवैधरित्या घेऊन जात असल्याबद्दल पोलिसांना इन्फॉर्मेशन मिळाली होती. त्याप्रमाणे पोलिसांनी वेले ते चहार्डी जाणाऱ्या रस्त्यावर सिमेंट फॅक्टरीजवळ तो ट्रॅक्टर थांबवला. त्या ट्रॅक्टरमध्ये मध्य प्रदेश सरकारने जी काही रेशन कार्डवर देण्यासाठी ज्वारी होती ती त्याच्यामध्ये 120 गोण्या ज्वारी होती. त्यांना विचारपूस केली, कुठून आणली, कुठं चालली, तर त्या लोकांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. मग त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि EC ॲक्टप्रमाणे चोपडा शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. माहिती आम्हाला अशी मिळत आहे की हा जो स्वस्त धान्य दुकानातला मध्य प्रदेश स्टेटचा जो माल आहे तो आपल्या शेतकरी सहकार केंद्रावर जे संकलन केंद्र आहे त्या ठिकाणी जास्त भावानं विक्रीसाठी हे लोक घेऊन जात होते. परंतु त्याच्यामध्ये आणखीन तपास चालू आहे. नक्की कोणी तिथून आणला आणि कोण विकत होतं तर त्याबद्दल तपास चालू आहे.
सर, मुद्देमाल कितीच्या ताब्यात घेण्यात आला आहे?
हे याच्यामध्ये एक ट्रॅक्टर आहे स्वराज कंपनीचा आणि 6 लाख रुपये किमतीचा आणि 3 लाख रुपये किमतीच्या 120 नग ज्वारीच्या गोण्या आहेत. एकूण 9 लाख रुपयाचा मुद्देमाल आहे.
ओके.